एकालाही का कामावरती का घेऊ शकले नाही? घेणं गरजेचं होतं ना हो सर. मग का घेत नाहीये? आज आंदोलन करायची वेळ येते, पावित्र्य येते. आज कागदांचा ढीक बघायला गेलं तर एक ड्रम जमा झाला कागदांचा ढीक फक्त. आज जी अवस्थ जी परिस्थिती कामगारांची आहे, घरात अन्नधान्यापासनं आता पोरांच्या फी पर्यंत सगळीच बोंब झाली. प्रत्येक गोष्टीला घरातनं बाहेर पडल्यावर पैसा लागतो. ते तुम्हाला पैसे नाही मागत, मला काम द्या, आम्ही पैसे आमच्या प- पद्धतीने कमवू. बरं, तुमचे तुम्ही देणाऱ्या शिफ्टमध्येच काम करणार आहेत ना ते, मग देणं गरजेचं आहे का नाही साहेब? मग ते कधी होणार आहे सर?
बरं
तर चर्चा आता चालली आहे ऑलरेडी
ऐका, दुसऱ्या गोष्ट एक एक मिनिट हे
चर्चा ऐका ना चर्चा एक
चर्चा दहा वर्ष
बघा पराग सर तुम्ही पण एक कामगार आहात
मिनिट नाही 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 नाही.
आहे ना मी आहे हो मान्य आहे ना सर मी कामगारच आहे ना हां.
तुम्ही पण इथं भाड्यासारखंच काम करता ते मान्य करा मान्य करा आपण गावाकडचे आहेत म्हणून मी डायरेक्ट बोलतो तुम्हाला.
मी कामगारच आहे. सर, मी कामगारच आहे.
हा मी तुम्हाला काढलो गावाकडच्या डायरेक्ट बोलतो.
हां
यांच्यावरती लेबर ऑफिसरच्या इथं आपली मिटिंग झाल्यानंतर ह्या लोकांवरती तुम्ही इन्क्वायरी का बसवली? मला याचं सगळ्यांसमोर कारण सांगावे.
आज माणसांना आज एक मिनिट, आज यांना कामाला घेण्यात येणार आहे का नाही?
का बसवली?
तर ते मी निर्णय नाही घेऊ शकत
मग निर्णय कोण घेणार आहे?
तर मॅनेजमेंट ठरवेल
मॅनेजमेंट
मॅनेजमेंट नाही
फोन लावा त्यांना
मधला कुठला व्यक्ती निर्णय घेणार ते सांगा, नाव सांगा.
तुमचा इथं तुमचा इथला जनरल मॅनेजर कोण आहे?
जनरल मॅनेजर अमर शिले आहेत.
चिले कुठे आहेत
त्यांना बोलवा ना मग दादा.
शिले आहेत ना ऑफिस.
मग बोलवा ना तिथं दादा.
चिलेला बाहेर बोलवा कारण काय ऐका ना आजपर्यंत जे होतं ना हे आंदोलन ह्यांनी केलं होतं.
फोन लावा त्यांना
आता इथनं पुढे आंदोलनाची दिशाच वेगळी राहणार आहे.
हे आता प्रहारच्या नावाने आंदोलन आहे दादा
कारण जोपर्यंत आणि
शिल्यांना
हो फोन लावा फोन
जोपर्यंत न्याय मिळत नाही ना
फोन लावा
लावा फोन लावा तुम्ही
एक आहे, एवढंही सांगतो, जोपर्यंत न्याय मिळत नाही ना तोपर्यंत आम्ही तर काय हलत नाही.
तर मी बोलतोय
हो बोलवा ना चिले सरांना बोलवा.
फक्त त्या चिल्यांना बाहेर बोलवा
हो बोलवा ना साहेब लावा ना फोन
बोलवतो बोलवतो मी त्यांना बोलवतो
बोलो
नाही नाही, फोन लावा त्यांना
नाही फोन लावा.
नाही बोलवतो मी
बाहेर बोलवायचं
एक मिनिट
त्यांना घेऊन येतो
आणि हे बघा पराग साहेब आम्ही तुम्ही बोलवणार आम्ही मान्य करतो तुमच्यामुळं
त्यांना त्यांच्या त्यांना त्यांच्या हिशोबाने लावा.
अहो साहेबा मी आणतो त्यांना
आम्ही एवढं शांततेने घेतोय
फोन लावा ना सर इथून लावा की काय अडचण आहे?
सर मी घेऊन येतो
हा फोन लावा तिथून पण
सर, ऐका.
फोन लावा काय अडचण आहे?
खाली.
प-
खाली जाऊ.